नमस्कार, माझं नाव जियांश जोशी आहे. मी दुसऱ्याच वर्गात शिकतो. शारदा माताचा श्लोक. या गुंडे तुषुषार हरार हदहरा या श्वे प्रभोस महासना या वीणावर दंडवंडित कडा या श्वे प्रभोस महासना या ब्रह्मा शुद्ध शंकर प्रभुदेवी देवही सदा मंडिता सामान पाजू सरस्वती भगवती मिशेष जाड्या पा.
याचा अर्थ?
याचा अर्थ शारदे माता
शारदे माता. मला
मला खूप बुद्धी आणि शक्ती दे.
श्रीकृष्ण अर्जुन.
श्री अर्जुन उवाच. तम तथा कृपयाविष्टम अश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तं इदं वाक्यम उवाच मधुसूदनः.